शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या मदतीचे वाटप तीस जूनपर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जिल्हा प्रशासनाला निर्देश. राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठीच्या मदतीचे वाटप दिनांक तीस जूनपर्यंत पूर्ण करावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले आहेत. खते, बियाणे याचे लिंकेज करणाऱ्या विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत राज्यातील खरीपाचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महसूल मंत्री, सहकार मंत्री तसेच कृषी मंत्री, पणन मंत्री, ग्रामविकास मंत्री तसेच मुख्यमंत्र्यांचे सचिव उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे म्हणाले, बोगस बियाणे कंपन्यांवर कठोर कारवाई करावी. आपत्ती काळात शेतीच्या नुकसानीच्या पाहणीसाठी सॅटेलाइट तंत्रज्ञानाचा वापर करावा असे आवाहन उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी केले. कृषी अधिकाऱ्यांनी क्षेत्रीय स्तरावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. हवामान विभागाने जुलै महिन्यात ला निनामुळे जोरदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तविला आहे. अशा परिस्थितीत आपत्कालीन यंत्रणा सज्ज करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी यावेळी दिल्या. खरीपाच्या काळात शेतकऱ्यांना बियाणे, खते व अन्य कृषी निविष्ठांचा तुटवडा भासू नये यासाठी कृषी विभागाने परिपूर्ण नियोजन करावे. मात्र साठेबाजी किंवा लिंकिंग होत असल्यास तशी तक्रार शेतकऱ्यांनी व्हॉट्सअपद्वारे इथे एक क्रमांक दिला आहे, या क्रमांकावर करावी असे आवाहन कृषी मंत्री श्री मुंडे यांनी केले आहे. तर नक्कीच ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तीस जून पर्यंत नुकसान भरपाईची मदत करण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. माहिती आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.